होणार आहे काय होणार काय, किंवा नाही दिलं तर खासदार लहान होणार का? बरं मी कशासाठी मागतोय
तुम्ही देतात ना
असं नका ना.
द्या लिहून तुम्ही.
होय दादा, जसं गेडाम साहेब.
मला साहेब माझ्या जुन्या गोडवर आणू नका बरं का. मग मी प्रिव्हिलेज सगळ्या बाबतीत मी सोडणार. मग आता वैयक्तिक कलेक्टर माझ्या त्या कुमार आशीर्वाद चालू आहे, परत आता दुसरं मला करायला पाहिजे. मी प्रत्येक बारीक गोष्ट आता मी एसपीना पण प्रिव्हिलेज देऊ शकतो. आता एसपीने कुणाला पाठवलंय देऊ शकतो मी, पण मी का समजून घेतो नाही तिथं आयजी आले, आयजीचे इन्स्पेक्शन आपण त्यांना नाही केलं पाहिजे. तर तुम्ही प्रत्येकच गोष्ट जर नियम आणि कायदा म्हणला तर असं नाही का, मग मलाही कायदा आहे, मला मग मी प्रत्येक गोष्टीत काढीन
आणि नियमालाच सांगितलं.
असं नका ना. कायद्याच्या एकदम टोकावर चलूनच तुम्ही जर ठरवणार असाल तर मग तुम्हालाही चालावं लागेल आणि ते शक्य नाही. मग सगळं उघड उघड पाहिजेच नाही ना जिल्हा नियोजन. आता कुठं कायद्याचं राहिले सांगा ना राज्य. आपण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये ठराव घेतो, बैठक करतो आणि त्या बैठकीला येऊन स्थगिती देतो, ह्याला काय अर्थ आहे? हे काय कायद्याचं आहे राज्य? आणि ह्यानं काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त ते म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडणं काय वाद लावून रिकाम व्हायचं ते थांबवा. आणि इथं काही काही माणसं अशा मानसिकतेचे आहेत, त्या मानसिकतेचे आम्ही नाही. आम्हाला काम करायचं. मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून रोखलं गेलं. मी घेते जनता दरबार, पण तुम्हाला त्रास झाला. आता जिल्हा तुम्हालाच वेळ द्यावा लागणार आहे. मी आता आपले किती तालुके झाले रे? दोन झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा दहा बारा बारा तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आहे आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हलकं व्हायलंय ना, कोणाचं व्हायलंय? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं. आठ आठ दहा दहा तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना, तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं. प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याच ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही. देत आहेत ना म्हणून द्या लिखी.
तुमचं काय द्यायचं ते ऑन रेकॉर्ड द्या मला, द्या तुम्ही काय द्यायचं. आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाही एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली?
मी आलो किती वाजता, मी किती वेळ बसलो इथं, त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही दहा मिनिट लेट केलं म्हणून असं नका ना करू. मला तुम्ही कायदा दाखवायला ना. आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं दोन हजार नऊ ते चौदा. मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून, एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवले तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतंय कलेक्टर साहेब. आताच होत आहे, आज दोघावर होतंय, एसपी वर पण होतंय, कलेक्टरवर पण होतंय. आताच मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा, जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं, ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीचे काम आपण करू. आता एसपी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे आपण समजून घेऊ. मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलोय तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय आठ तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, आठ तास दहा तास बसावं लागणार. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे याच्यात? मग का तुम्ही इश्यू करायला लागले त्याचा कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा. असं जर जिल्हाधिकारी चालू नाही बरोबर. आणि तुम्ही आठवून घ्यायचं. आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या I S ऑफिसरला विचार. आम्ही करणार साहेब. मग तुम्ही तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू देत, मग मी पण प्रत्येक गोष्ट आणि रोज होत आहे साहेब. शंभर बैठका घ्यायच्यात आपल्याला, रोज काम सुरू आहे.
हो, ते पाच सगळे.
तुम्ही शंभर नाही.